11, 1700, 12, 25 रुपये, 1720, 1720 रुपये, तीन करा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी karannikhadd आपल्या farmasset या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, आज तारीख 25 March 2025, वार मंगळवार, सकाळचे वाजले 9 आणि आपण आहोत पिंपळगाव बसवंत तर बाजार समितीमध्ये दररोजच्या प्रमाणे कांद्याचे लिलाव बघण्यासाठी. दररोजच्या तुलनेत आवकेचा विचार करता मित्रांनो, आजची आवक निम्म्या निम्मीचे जवळपास 1.5 लाईनी या पिकअपच्या आहे आणि ज्या काल 18 ते 20 लाईनी ट्रॅक्टरच्या त्या उभ्या लाईनी, त्या आज 10 ते 12 लाईनी. बघू पुढील 5 ते 10 मिनिटांमध्ये सगळा बाजारभाव, कांदा, लाल कांदा आणि उन्हाळ कांदा दोन्ही बाजारभाव जाणून घेऊ. आज आवक कमी असल्यामुळे काही बदल झालाय का नाही बाजारभावात ते पण जाणून घेऊ. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ट्रॅक्टर आणि पिकअपमधील दोन्ही बाजारभाव तुम्हाला बघायला मिळेल आणि एक सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पुढील 5 ते 10 दिवसा 1 एप्रिल नंतर बाजारभाव काय राहतील ते आपण विचारू, शेतकऱ्यांना व्यापाऱ्यांना विचारून बघू, जेणेकरून एक अंदाज येऊन जाईल सरासरी पुढील आवकेचा आणि बाजारभावाचा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब, बेल आयकॉन दाबायला आणि आपल्या शेतकरी बांधवांना शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. इकडे ट्रॅक्टरमध्ये लिलाव चालू झाले मित्रांनो. क्वालिटीनुसार तुम्हाला लाल कांदा आणि उन्हाळा कांदा दोन्ही पण बाजारावर बघायला मिळेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नंतर पिकअपचा पण व्हिडिओ टाकलाय, सरासरीचा अंदाज येऊन जाईल. पालेच ट्रॅक्टर आहे, लाल कांदा आहे, मीडियम साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सुपर लाल आहे. किती गेला दादा?
1495, 15 रुपये.
1500 झालं जवळपास, 1495, 1500ला 5 रुपये कमी राहिला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे?
मालक राहिला.
बियाणं मालक तुम्हीच आहे ना? ठीक. घरगुती बियाणं किती शिल्लक राहिलं? 2 ट्रॅक्टर राहिले. ओके. 1460 झाला. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. कुठला आता कांदा? अकराळ्याचा कांदा. ठीक. ओ काय गेलं मामा सांगा? 1530 रुपये. कुठला कांदा? शिंदबायाळाचा कांदा आहे, 1530 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती. उन्हाळ्याचे क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज माल आहे. 1270, 1270 झाला, ॲव्हरेज माल आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा?
पराठा.
कोराट्याचं. बियाणं कोणतं आहे आपलं?
ते काही काय नाव येईल.
घरगुती बुड्यातलंच आहे.
नाही रे. हा, पुढे.
ठीक आहे. प्रसाद पंचगंगा प्रसादचे. 1560 झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे, 60 प्लस साईज आहे. कुठला आला कांदा?
बहादूर.
तिसगाव बहादुरी. बियाणं कोणतं आहे? बियाणं घरगुती. किती गेला? 1580 झाला आज. क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईज मध्ये. बियाणं घरगुती. काय येलो रा गेला माऊली? 1540 रुपये. उन्हाळा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची. ठीक आहे, ओके. 1348 झाला. क्वालिटी बघू शकता, मीडियम साईज मध्ये. उन्हाळ्याचा आहे का लालचा आहे? गावठी. ठीक. बियाणं कोणतं आहे? येलोराज. माऊली हा 1400 झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये ताजा कांदा आहे उन्हाळ्याचा. कुठला आहे कांदा? तळेगावचा. बियाणं कोणतं आहे आपलं? घरगुती बियाणं आहे. ओके. हा उन्हाळ्याचा जे क्वालिटी बघू शकता कांद्याची, 55-60 प्लस साईज आहे. किती गेला हो काका? 1400 झाला. ठीक आहे. कुठला आहे कांदा? वडाळीचा. बियाणं कोणतं आहे आपलं? नाही माहिती, घरगुती बियाणं. हॅलो दादा, 1590 झाला. क्वालिटी बघू शकता, लाल उन्हाळा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, मोठ्या साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? शिंदवडचा. बियाणं कोणतं आहे आपलं?
आपलं घरगुती.
घरगुती. 1465 झाला. मीडियम साईजमध्ये कांदा आहे, लाल कांदा. लाल आहे का उन्हाळा? ठीक. 1465. कुठला आहे कांदा? शिंदवड. शिंदवड. उन्हाळा कांदा आहे मोठ्या साईजमध्ये. क्वालिटी बघू शकता कांद्याला. कुठला आहे आता कांदा? कुठला आहे कांदा?
अंतापूर.
अंतापूरचं. बियाणं कोणतं आहे?
बियाणं आपलं आणि मुळकोणचं.
आणि काय भाव गेला आज?
1521.
1521 रुपये. 1521 झालं. 1521 रुपीज. क्वालिटी बघू शकता कांद्याची मोठ्या साईजमध्ये. कसं काय माल निघू राहील दादा? ॲव्हरेज चांगले. काय भाव गेले दादा? 1480 झाला. लाल कांदा आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये ॲव्हरेज. कुठला आहे कांदा? शिंदवडचा. किती शिल्लक राहिला लालचा? तीन एक अजून. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. किती गेला दादा? 1480 रुपये. कुठला आहे कांदा? तिसगाव बहादूरचा आहे. 1480 रुपये. ओके. बियाणं कोणतं आहे आपलं? 1670 झाला, 1775 जवळपास. क्वालिटी बघू शकता कांद्याची, सगळी 70 प्लस आहे. कुठला आहे आता कांदा?
शिंदवड.
प्रशांतचं बियाणं आहे, शिंदवडचा कांदा आहे. ठीक. हा ताजा कांदा आहे, क्वालिटी बघू शकता कांद्याची, उन्हाळा कांदा ताजा. किती गेला? किती गेला? 1401 रुपये झाला. ताजाच कांदा आहे, क्वालिटी बघू शकता. कुठला आहे आता कांदा? देवळा. बियाणं कोणतं आहे आपलं? ॲग्रीवेलचं आहे. ठीक. किती गेला माऊली हा? हा 1600 झाला. क्वालिटी बघू शकता, उन्हाळा कांदा आहे, कलर चांगला आहे कांद्याला, ताजा कांदा आहे. कुठला आहे कांदा? शिंदवड. किती गेला माऊली हा? किती गेला?
1560.
1560 रुपये झाला. उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे कांदा?
शेरी शेरी.
तालुका? बियाणं कोणतं आहे आपलं? ॲग्रीवेलचं बियाणं आहे. ओके. 1390 झाला. क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये, उन्हाळ्याचाच आहे. कुठला आहे कांदा? चिंचके. काय गेला माऊल्या?
दादा, 1380 रुपये.
1380 रुपये. गोल्टा साईज आहे, क्वालिटी बघू शकता मीडियम साईजमध्ये. कुठला आहे आता कांदा? चिंच. उन्हाळ्याचा आहे, मीडियम साईजमध्ये, क्वालिटी बघू शकता, ॲव्हरेज माल आहे. 1514. कुठला आहे कांदा?
वारशी.
वारशी. तालुका? देवळा. किती गेला माऊल्या? 1541 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. 1541. कुठला आहे कांदा? चिंचखेडचा कांदा. तुमचा आहे का? ओके. दादा, किती गेला?
1351 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मीडियम साईज मध्ये. कुठला दादा कांदा? चिंचखेड. काय बघले हो दादा?
1260.
1260 रुपये. कुठला आहे कांदा?
शिंदवड.
उन्हाळाचा आहे ना? उन्हाळ्याचाच आहे ताजा कांदा, मीडियम साईज मध्ये कांदा आहे. क्वालिटी 1260 रुपये. बियाणं कोणतं होतं दादा हे? घरगुती. उन्हाळ्याचाच आहे ताजा कांदा. क्वालिटी बघू शकता कांद्याची. किती गेला हो दादा? क्वालिटी बघू शकता मित्रांनो, सगळी 55-60 प्लस साईज आहे. किती गेला दादा आज? 1452. कुठला आहे कांदा? बुत्यानाचा कांदा आहे. 1452 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? पुन्हा फुरसुंगीचे. ओके. हा 1500 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला दादा कांदा? शिंदवडचा कांदा आहे. 1500 रुपये. क्वालिटी बघू शकता. उन्हाळा कांदा आहे. बियाणं कोणतं आहे दादा हे? घरगुती. 1350. लालचा आहे ना? लालचा आहे. मीडियम साईज मध्ये ॲव्हरेज कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. 1350. कुठला आहे कांदा? शिरसगाव. किती राहिला शिल्लक अजून लालचा? शेवट आहे. झाले, संपले. ओके. किती? 1514 झाला. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आहे दादा कांदा? शिंदबायळ. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं आहे.
ते 1499.
1499 म्हणजे 1500 झाला जवळपास. 1399, 1400. कुठला आहे कांदा? कुठला आहे कांदा? संपला काय अजून? संपला. गेली उन्हाळ्याची. किती गेली?
400 रुपये.
400 रुपये गेली. ठीक आहे. कुठली गोल्टी? वडाळीची. गेलो. उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची.
5115.
1551.
हा, 1500.
कुठला आहे कांदा?
मांगी तुंगी.
मांगी तुंगीचा आहे. 1551 रुपये उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा?
घरगुती.
घरगुती.
1541.
1541 रुपये. कुठला आहे कांदा?
दसवेल.
तालुका?
सटाणा.
सटाणा. बियाणं कोणतं आहे?
प्रशांत.
प्रशांतचं बियाणं आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1490 रुपये. क्वालिटी बघू शकता. farmasset 1490. कुठला आहे कांदा?
लाडू.
तालुका?
सटाणा.
सटाणाचाच कांदा आहे. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा आपलं? घरगुती. 1580 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. 1580. कुठला आहे कांदा? बेकाण्याचा कांदा आहे. 1580 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं आहे दादा? घरगुतीच बियाणं आहे. ओके. 1603 रुपये. कुठला आहे कांदा?
मांगी तुंगी.
मांगी तुंगीचा कांदा आहे. 1603 रुपये. क्वालिटी बघू शकता कांद्याची, मोठ्या साईज मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा हे?
गजानन.
गजाननचं बियाणं आहे. ओके.
मांगी तुंगी गजाननच चालतो.
ओके. 1430 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. थोडा मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा. कुठला आहे आता कांदा? जोपूळ चांदवड. ही बियाणं कोणतं आहे आपले? घरगुतीच बियाणं आहे. ओके. 1516 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईज मध्ये ताजा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? शिंदवड. हा 1501 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता, कलर चांगला आहे मालाला. रेड कलर मध्ये उन्हाळा कांदा आहे. कुठला आहे आता कांदा? शिरवाड्याचा. बियाणं कोणतं आहे? नाही सांगता.
1545 झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. हा मोठ्या साईज मध्येचे लाल लाल कलर, उन्हाळ्याचा आहे लाल कलर मध्ये. बियाणं कोणतं आहे दादा?
बियाणं कोणचं आहे मग?
घरगुती.
14.
1465 रुपये झाला. लाल एक उन्हाळ्या लालचा आहे. ठीक आहे. 1465 रुपये लाल कांदा आहे. किती शिल्लक राहिला बाबा लालचा अजून?
अजून दोन एक गाड्या.
दोन एक गाड्या. ओके. 776 लालची आहे ना?
मग काय
ठीक आहे. 776 रुपये. कुठली गोल्टी? नांदूर. 1500 झाला. मीडियम साईज मध्ये उन्हाळा कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. कुठला आता कांदा? वाडळीचा आहे. ठीक. काय भाव गेली?
814.
814. कुठली गोल्टी? लालची ना? 1451 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. उन्हाळ्याचाच कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आता कांदा? रानवड. 900 रुपये गोल्टी झाली. लालची गोल्टी 900 रुपये. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. कुठली दादा गोल्टी? कानमंडळ. 1281 झाला. मीडियम साईज मध्ये लाल कांदा आहे. कुठला दादा कांदा? गरवा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल आहे. लालचाच आहे ना दादा? उन्हाळ्याचा आहे. किती गेला? 1590. कुठला आहे कांदा? विटाव्याचा कांदा आहे. 1590 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. बियाणं कोणतं दादा आहे? घरगुती बियाणं आहे. ठीक. उन्हाळा कांदा आहे, घरगुती बियाणं. लालचा 1325 झाला. लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता मीडियम साईज मध्ये. कुठला आहे काका कांदा? खेलदरी. अजून कितीच राहिले शिल्लक? किती राहिले? दोन एक गाड्या राहिल्या अजून. ओके. कालच्या पेक्षा आज बरं गेलं थोडं.
बरं नाही.
सारखंच आहे. ठीक. ओके. चला काका, 1402 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता कांद्याची. लाल कांदा आहे मीडियम साईज मध्ये. कुठला आहे कांदा? बिया किती राहिले शिल्लक अजून? लालचा आवरला. 800 रुपये झाली गोल्टी. क्वालिटी बघू शकता गोल्टीची. लालची ना? सुपर क्वालिटी उन्हाळा कांदा आहे. ड्राय माल आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. मोठ्या साईज मध्ये सगळा 70-75 प्लस. किती गेला दादा?
1726.
1726. कातरणी 1726 रुपये झाला. क्वालिटी बघू शकता. बियाणं कोणतं आहे दादा हे आपलं? चायनाच. गेला माऊल्या?
16 किती झाली?
16 किती झाली? 1635. 1635 रुपये झाला उन्हाळा कांदा. क्वालिटी बघू शकता. कातरणी ना? बियाणं कोणतं आहे आता हे?
हे काय पुढेच आहे, पुढेच आहे.
घरगुती. ठीक आहे. किती गेला माऊल्या?
हा 1506 रुपये.
1506 रुपये लाल कांदा आहे. क्वालिटी बघू शकता कांद्याची. शिल्लक किती राहिला लाल अजून?
अजून दोन चार गाड्या आहेत.
दोन चार गाड्या आहे. काही इफेक्ट होईल का नाही 20% हटवल्याचा? काही इफेक्ट
नाही, लाल मध्ये नाही, काय 100-200 रुपये वाढेल याचं कसं काय नाही शेतकऱ्याचं काही.
वाढेल ना, पण वाढायला पाहिजे.
आपण मग क्वालिटी ॲव्हरेज माल बरोबर सारखं पडदा पाडतील ना ते.
बरोबर. माल कमी झाले हो बऱ्याच प्रमाणात.
माल कमी नाही झालेला, माल भरपूर आहे.
हा का? उन्हाळ्याचे वाढतील.
एक तारखेपासून उन्हाळ पण करू.
ठीक आहे, चालेल. चला. किती गेली?
काय भाव गेली गोल्टी? 780 रुपये.
1600 काय केलं का ना?
सुपर क्वालिटी आहे कांद्याची. क्वालिटी बघू शकता, मोठ्या साईजमध्ये कांदा आहे सगळा. कुठला आहे कांदा?
तेलदरी.
बियाणं कोणतं आहे?
बेला.
बेलाचं बियाणं आहे. किती गेला दादा? गेले ते पण 15 रुपये. ठीक. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजचे सरासरी कांदा बाजारभाव चालू आहे. कालच्यापेक्षा आज थोडासा बदल आहे कांदा बाजारभाव. 100 ते 150 रुपयाने का मार्केट कालच्यापेक्षा थोडं सुधरेले. जे माल काल 1200 ते 1300 जात होते ते 1400, 1500, 1600 रुपयेपर्यंत जाऊ राहिले. अशा प्रकारचे आजचे कांदा बाजारभाव चालू आहे. उन्हाळा जो कांदा आहे, उन्हाळा कांदा बऱ्यापैकी यायला लागला आणि लाल कांद्याची आवक बऱ्याच प्रमाणात कमी झाली, त्याच्यामुळे आज आवक कमी आहे मित्रांनो. पुढील पण येत्या काही दिवसात जे 8 दिवस आहे त्याच्यात थोडीफार आवक कमीच राहील. त्यानंतर जेव्हा उन्हाळा कांदा बऱ्यापैकी चालू होईल तेव्हा आवक वाढेल असा एक अंदाज आहे मित्रांनो. तुमचा कांदा, उन्हाळा कांदा कधी निघेल आणि मार्केटला कधी आणणार ते कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. कांद्याची परिस्थिती कसं काय आता, ॲव्हरेज निघतील का यावर्षी, ते पण कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला मित्रांनो, जेणेकरून आपल्याला एक आवकेचा अंदाज येत चालेल आणि बाजारभावात सुद्धा अंदाज येत चालेल. मित्रांनो, चॅनलला कनेक्ट राहा. धन्यवाद.